नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता या चार योजनाचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो बघा, आता उद्या चार योजनाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असून आता त्या चार योजना आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर नंबर एक, आता अतिवृष्टी नुकसान भरपाई. शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यामध्ये हे मे महिन्याचा शेवटच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं होतं आणि आता त्याचवेळी राज्य सरकारने आता तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. तर आता कृषी विभागाने पंचनामे करत संपूर्ण अहवाल राज्य सरकारला हे पाठवला होता. आता त्याच अहवालानुसार आता आज अखेर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम जमा होत असल्याची माहिती आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, आता दुसरी मोठी योजना म्हणजे की पीक विमा पीक विमा. आता बघा, राज्यातील आता राज्यातील तमाम शेतकऱ्यांना पी पीक विमा शेवटचा हिस्सा आज वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना शेवटचा हिस्सा बघा हजार कोटी रुपये मागील दोन दोन दिवसामध्ये पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारने हे दिला असून आता आज अखेर आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग होत आहेत. तर मित्रांनो बघा, आता तिसरी आणि सर्वात महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे की namo shetkari yojana. मित्रांनो, आता राज्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना हे namo shetkari योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची चाहूल लागली होती आता. परंतु मित्रांनो, आता काळजी करू नका, कारण की आता namo shetkari योजनाचा हा सातवा हप्ता अखेर आता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अठ्ठावीस जून ते तीस जूनपर्यंत वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आता चौथी योजना म्हणजे की ती म्हणजे की pm kisan yojana. मित्रांनो, pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो बघा, pm kisan योजनेचा हप्ता दर आता चार महिन्यांनी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता pm kisan योजनेचा हा विसावा हप्ता तेवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे म्हणजे की उद्या सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान आता जमा होणार असल्याची मोठी माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता या चार योजनांचे पैसे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करणार करण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.